प्रतिवर्षी पौष महिन्यात अष्टमी ते पौर्णिमापर्यंत शाकंभरीचे नवरात्र हा उत्सव साजरा केला जातो. शाकंभरी सिंहावरती विराजमान होऊन 8 हातामध्ये विविध आयुध धारण करते. शाकंभरी ही तशी सर्वसामान्य शेतकऱ्याची देवी मानली जाते. आपल्या शरीरावर सर्व प्रकारचे शाक अर्थात भाज्या, पाने, फुले, फळे धारण केलेली देवी असे तिचे वर्णन आहे. नमस्कार, स्वागत करते आपला आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शाकंभरी नवरात्र लवकरच सुरू होणार आहे. तर या शाकंभरी नवरात्राची कथा आणि आणखीन त्याबद्दल काही माहिती, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शाकंभरी नवरात्रोत्सव पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून सुरू होतो आणि पौष पौर्णिमेपर्यंत चालतो. यंदा शाकंभरी देवीची पूजा पौष शुक्ल अष्टमीला 7 जानेवारीला मंगळवारी सुरू होणार आहे. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी माता शाकंभरीची जयंती साजरी केली जाते. अनेक देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबाची शाकंभरी देवी ही कुलदेवता आहे. हिचे दुसरे नाव बनशंकरी असे आहे. या बनशंकरीचे विजापुरातील बदामी येथे मंदिर आहे. या काळात तिथे फार मोठा रथोत्सव असतो. वर्षभर दर शुक्रवारी तिची पालखी काढली जाते. वर्षभरात एकूण 3 नवरात्री येतात. पहिले चैत्र नवरात्र, दुसरे शारदीय नवरात्र आणि तिसरे शाकंभरी नवरात्र. देवी शाकंभरी ही माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळविण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले अशी पुराणात कथा आहे. दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर 100 वर्षे पाऊस पडलाच नाही तेव्हा मानवाचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरीच्या रूपाने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधीमधूनच विश्वाचे पालन केले, पोषण केले. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या दान करण्याचे खूप महत्त्व आहे. पौष महिन्याच्या अष्टमी तिथीला सकाळी उठून स्नान करावे. प्रथम गणेशाची आराधना करावी आणि नंतर माता शाकंभरीचे ध्यान करावे. लाकडी पाटावर लाल कपडा घालून आईची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. ताजी फळे आणि हंगामी भाज्या पूजेसोबत चौबाजूने ठेवाव्या. गंगाजल शिंपडून देवीची पूजा करावी. तिच्या प्रसादात खीर, पुरी, फळे, वनस्पती, भाज्या, खडीसाखर, मिठाई, मेवा यांचा नैवेद्य अर्पण करावा.
देवीला पवित्र अन्न अर्पण करावे आणि तिची आरती करावी. शाकंभरी नवरात्रात देवीचे पूजन केल्याने जो भक्त मातेची पूजा, ध्यान, जप, आराधना करतो त्याला लवकरच अन्न, पान आणि अमृत स्वरूपात अक्षय फळ प्राप्त होते. देवीची भक्तिभावाने पूजा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण. पूर्वी घरांमध्ये अक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, ताई, आई, माई असा भरपूर मोठा गोतावळा राहत असे. नवरात्र म्हटले की पूर्णावरणाचा स्वयंपाक आला, परंतु आजकाल नोकरी, शिक्षण, व्यवसायामुळे घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वयंपाकासाठी एवढी उसंत मिळत नाही आणि अनेक जणींना तेवढी आवरही नाही. त्यावर उपाय म्हणून आताच्या महिला विकतच्या पुरणपोळ्या आणून घरी वरण भाताचा कुकर लावून बोळवण करतात. त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्याचंही दाखवलं जाते. त्यामुळे कलानुरूप झालेली बदल आक्षेपार्ह नाहीत, फक्त त्यातला भक्तिभाव ओसरून जाऊ नये.